जय श्री स्वामी समर्थ. जर तुमची राशी वृषभ आहे तर ऑगस्ट 2025 हा महिना तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. या महिन्यात 10 अशा गोष्टी घडणार आहेत ज्या तुमचं नशीब, करिअर, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थिती पूर्णपणे बदलून टाकू शकतात. चुका टाळा, योग्य पावले उचला आणि संधीचं सोनं करा. गुरु शुक्र योग नशिबाचा दरवाजा उघडणार. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात गुरु आणि शुक्र एकमेकांच्या प्रभावात येतील. वृषभ राशीसाठी हे शुभ संकेत आहेत. विशेषतः नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांना यश मिळेल. नोकरीत प्रमोशन किंवा जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. उपाय: गुरुवारी पिवळं फळ दान करा आणि घराच्या उत्तर दिशेला गंध लावा. 7 ऑगस्ट नोकरीत अचानक संधी मिळेल. हा दिवस वृषभ राशीसाठी अनपेक्षित संधी घेऊन येतो. जुने अर्ज, विसरलेले इंटरव्ह्यू किंवा एखादं कॉलेज यातून एखादा नवा मार्ग मोकळा होईल. उपाय: घरात पूर्व दिशेला अत्तर शिंपडा. ऑगस्ट 11 कुंडलीतील दोष जागृत होतील. या दिवशी राहू व केतूचा प्रभाव तात्पुरता प्रबळ होतो. त्यामुळे मानसिक अस्वस्थता, विचित्र स्वप्न किंवा झोपेची तक्रार निर्माण होऊ शकते. उपाय: संध्याकाळी झोपण्याआधी ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. ऑगस्ट 13 पैशाचा प्रवाह सुरू होईल. या दिवशी मंगळाची स्थिती तुमच्या आर्थिक घराशी जुळत आहे. याचा फायदा म्हणजे जुनी थकलेली देणी परत येऊ शकतात, नवीन आर्थिक संधी मिळेल. उपाय: त्या दिवशी लक्ष्मी मातेचं ध्यान करा आणि दक्षिण दिशेला दीप लावा. ऑगस्ट 15 प्रेमात मोठा बदल होईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रेमसंबंधात एक नवीन वळण येईल. काहींसाठी ब्रेकअप तर काहींसाठी नव्या सुरुवातीचा दिवस ठरेल. उपाय: त्या दिवशी गुलाबाची फुलं तुळशीला अर्पण करा आणि मनपूर्वक प्रार्थना करा. पौर्णिमा ऑगस्ट 19 ध्यान आणि आत्मशांतीचा दिवस. पौर्णिमेच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांना आत्मशांती, मनाची स्पष्टता आणि निर्णयक्षमतेत वाढ होईल. उपाय: त्या दिवशी संपूर्ण घरात गुगुळ धूप करा. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? ऑगस्टमध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींनी पुढील गोष्टी टाळाव्यात. शुक्रवारच्या दिवशी कर्ज घेणं, कोणाशीही उगाच वाद करणं, झोपण्याच्या खोलीत आरसा ठेवणं, घराच्या दक्षिणेला जड लोखंडी वस्तू ठेवणं. आरोग्याबाबत सतर्क राहा. 22 ते ऑगस्ट 25 या काळात पित्त, त्वचा आणि डोळ्यांशी संबंधित त्रास वाढू शकतो. उपाय: दिवसातून एकदा कोरफडीचा रस घ्या. तुळशीच्या पानांचा काढा प्या. ऑगस्ट 26 मोठा आर्थिक लाभ संभवतो. कोणतीही नवीन डील, व्यवहार किंवा शेअर बाजाराशी संबंधित गोष्टीसाठी हा दिवस शुभ आहे. उपाय: गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवा. ऑगस्ट 30 आध्यात्मिक जागृती होईल. या दिवशी चंद्र शनी विशेष योग बनवतात. यामुळे तुमच्या मनात आध्यात्मिक विचार, आध्यात्मिक प्रवास, साधना यांची उर्मी निर्माण होईल. उपाय: त्या रात्री तुळशीपाशी दिवा लावा आणि शांत बसून ध्यान करा. घरामध्ये वास्तुदोष असल्यास योग फळ देणार नाही. जरी ग्रह अनुकूल असले तरी जर घरात वास्तुदोष असेल, विशेषतः दक्षिण पश्चिम कोपरा अडथळाग्रस्त असेल तर शुभ योग कमी प्रभावी होतात.
ऑगस्टमध्ये वृषभ राशीच्या लोकांनी घरात दररोज साधं उदबत्ती लावणं आणि पिंपळाच्या झाडाला सकाळी जल अर्पण करणं सुरू ठेवलं पाहिजे. उपाय: घरात पांढऱ्या फुलांचा वापर वाढवा. वायव्य दिशेला कचरा जमा होऊ देऊ नका. कर्मफळ लगेच मिळणार म्हणून वाईट विचार टाळा. ऑगस्टमध्ये वृषभ राशीवर शनिकृपेची एक विशिष्ट छाया आहे, जी तुमच्या प्रत्येक कर्माचं फळ लवकर देईल. चांगलं केलं तर लगेच लाभ, पण चुकीचा विचार, चुकीचं वागणं केल्यास त्याचा त्रास लगेच भोगावा लागेल. उपाय: रोज सकाळी श्रीराम जय राम जय जय राम हा जप 5 मिनिटं करा. मनात खंत, अपुरी भावना निर्माण होऊ शकते, काळजी घ्या. 20 ते ऑगस्ट 23 दरम्यान चंद्र केतू प्रभावामुळे मन थोडं उदास, निराश होऊ शकतं. काही गोष्टी अपूर्ण वाटतील किंवा वाटेल की आपण मागे पडलो आहोत, पण हे तात्पुरतं आहे. उपाय: त्या दिवशी एखाद्या वृद्ध व्यक्तीला अन्न किंवा कपड्याचं दान करा. यामुळे मनाला शांती मिळेल. स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नका. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला काही खास स्वप्न येऊ शकतात, विशेषतः मंदिर, नदी, पिंपळाचं झाड किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीचं दर्शन झाल्यास लक्षात ठेवा. हे संकेत आहेत, तुमचं आत्मबळ वाढतंय. उपाय: स्वप्नानंतर लगेच खाली बसून 2 मिनिटं डोळे मिटून मन शांत करा आणि त्या संकेताचा अर्थ समजून घ्या. देवाशी जवळीक वाढेल. नामस्मरण आणि दान केल्यास दरवाजे उघडतील. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यात एक खास ऊर्जा आहे, जी त्यांना देवाशी अधिक जोडेल. नकारात्मकता दूर करायची असेल तर संध्याकाळी नामस्मरण आणि दिवा लावणं सोडू नका. उपाय: दर सोमवार ओम नमः शिवाय 11 वेळा म्हणा. दर शुक्रवार देवीला गुलाब अर्पण करा. महिन्यात एकदा गाईला गूळ चपाती द्या. वृषभ राशीचे प्रिय भावांनो आणि भगिनींनो, ऑगस्ट महिन्यात तुमच्या जीवनात मोठे बदल घडणार आहेत, पण हे बदल तुमच्या हातात आहेत. घरात शांती ठेवा, मनात श्रद्धा ठेवा आणि देवाच्या नामात विश्वास ठेवा. संकेत समजून घ्या, संधी ओळखा आणि कर्म करत राहा. यश, पैसा, प्रेम, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती हे सगळं तुम्हाला मिळेलच.